महानगरपालिका निवडणूक असो किंवा इतर कोणतीही निवडणूक असो, त्या दरम्यान जो प्रचार केला जातो त्यावेळेस महापुरुषांचा अपमान का आणि कसा होतो? नाही, मी वेड्यासारखं काही बडबडत नाहीये, फक्त तुम्ही एकदा विचार करा ना. आता सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे चालू आहेत, मग आपण त्याचंच उदाहरण घेऊया. जे कोणते उमेदवार असतात सगळ्याच पक्षांचे किंवा ते अपक्ष जे उमेदवार लढत आहेत तेही सगळे जोरजोरात आपला प्रचार करत असतात. आणि प्रचार करण्याच्या माध्यमांपैकी एक असतो ते म्हणजे पॅम्फलेट वाटणं. त्या पॅम्फलेटमध्ये मजकूर काय असतो? आपल्या नेते मंडळींचे फोटो असतात, उमेदवारांचे फोटो असतात, त्यांचं विजन काय आहे, त्यांचं वचन काय आहे, हे सगळं असतं. आणि त्यासोबतच असतं वरती कुठेतरी बॉक्सेसमध्ये आपल्या महापुरुषांचे फोटोज. माझं भाष्य पॅम्पलेट प्रिंट करणं किंवा ते वाटणं याच्यावरती अजिबात नाही आहे. माझं भाष्य आहे जेव्हा पॅम्पलेट वाटलं जातं त्यानंतर त्याचं होतं काय यावरती. कधी आपण पाहतो की ते पॅम्पलेट वाटल्यानंतर कुठेतरी रस्त्यावरतीच पडलेलं असतं, कधी कुठे कोणत्या सोसायटीच्या आवारात पडलेलं असतं, कधी कोणत्या जिन्यावरती पडलेलं असतं. आणि मुख्यतः जे दरवाजे बंद असतात ना त्यांच्या कडीला ते विविध पॅम्पलेट लावलेले असतात आणि त्याच पडलेल्या किंवा कडीवरती लटकवलेल्या पॅम्पलेट्सवरती आपल्या महापुरुषांचे फोटोसुद्धा असतात. कधी चुकून त्या पॅम्पलेटवरती आपला पाय पडतो, कधी ते चुकून ते आपल्याकडून फाटले जातात किंवा असेच फेकले सुद्धा जातात. त्या पॅम्पलेटचा कधी कधी तर पुडी बांधण्यासाठी वापर केला जातो किंवा कधी कधी तर ते रद्दीत टाकले जातात. अशा प्रकारे न कळत आपल्याकडून त्या महापुरुषांचा कित्येक वेळा अपमान होत असतो. मुळात अशा विषयांबद्दल सध्याच्या समाजात एक भावनिक जागरूकता असते ना, ती क्वचितच राहिली आहे. असं म्हटलं तर ते चुकीचं नाही ठरणार, माफ करा जर मी कोणता शब्द चुकीचा वापरत असेल तर, की अशा गोष्टींबद्दल ना आपण निगरगट्ट झालो आहोत. जोपर्यंत कोणतीही गोष्ट आपल्यापर्यंत किंवा आपल्या परिवारापर्यंत येत नाही ना, तोपर्यंत ना आपल्या त्या गोष्टीचा फरक पडत ना आपण त्यावरती भाष्य करत, आणि त्यावरती ॲक्शन घेणं तर ती खूपच लांबची गोष्ट झाली. आणि अशा गोष्टी फक्त पॅम्पलेट्सपर्यंत मर्यादित नाही आहेत. आता लवकरच 26 जानेवारी सुद्धा येणार आहे ना, तेव्हा त्या दिवशी बरेच जण आपण उत्साहाने आपल्या राष्ट्रध्वजाला अभिमानाने फडकवतो, आपण आपल्या देशावरचं प्रेम दाखवत असतो. पण 27 जानेवारीला काय होतं, कित्येक ठिकाणी तो तिरंगा कुठे असा रस्त्यावरतीच पडलेला असतो, कधी कधी तर फाटलेल्या कंडिशनमध्ये असतो. आणि या अशा गोष्टींबद्दल आपण नक्की काय विचार करतो? मुळात विचार करण्यासाठी आपण आयुष्यात थोडा वेळ पाहिजे ना आपल्याला. आपण तर आपल्या आयुष्यात लगेच व्यस्त होऊन जातो, त्यावरती बोलणं किंवा विचार करणं जाऊ दे, ती पुढची गोष्ट. आपल्या महाराष्ट्रात मुख्यतः मुंबईमध्ये आपण गणेशोत्सव किती उत्साहाने साजरा करतो नाही का? गणपती विसर्जनानंतर जे कोणतेही विसर्जनाचे जे स्थळं असतात, पुढच्या दिवशी तुम्ही कधी गेला आहात का त्या ठिकाणी?
कधी आपण असा विचार केला आहे का की तिथे झालेला कचरा, तिथे निर्माण झालेलं जे निर्माल्य आहे ते आपण साफ करूया? कसं करणार? आपण आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा लगेच व्यस्त होऊन जातो ना, आणि त्या गोष्टीचा आपल्यासोबत डायरेक्ट काही संबंधच नाही आहे किंवा आपल्या परिवारासोबत त्याचा संबंध नाही आहे ना, मग आपल्याला त्याचा फरक कसा पडेल? याच सामाजिक जागरूकता किंवा सोशल इश्यूजवरती ना मी एक कविता लिहिली होती हिंदीमध्ये. काही वर्षांपूर्वीची ती कविता आहे. त्यातल्या काही ओळी मी तुम्हाला ऐकून दाखवतो. त्या कवितेमधल्या मधल्याच ओळी आहेत या, पण या विषयाच्या संदर्भात आहेत म्हणून मी तुम्हाला ते वाचून दाखवतो. जब किसी राज्य की सरकार की स्थापना किसी सर्कस से कम ना लगे, महापुरुषों के नाम पर कोई किसी से वोट मांगने लगे, उसी राज्य की जनता का विश्वासघात होने लगे, किया हुआ वादा बस एक जुमला लगने लगे. जब देश की भूख, प्यास, कर्ज, विकास से किसी को कोई लेना देना ना हो, बस जैसे तैसे करके अपना मतलब निकल जाए ऐसी विचारधारा हो, जब देश का कानून अंधा, लोक प्रतिनिधि बहरा और आम आदमी गूंगा होने लगे, तब समझना देश खतरे में है. या विषयासंदर्भात आपण बोलू शकतो की राज्य खतरे में है. ही कविता माझ्या यूट्यूब चॅनलवरती ऑलरेडी आहे, तुम्ही ती पूर्ण कविता ऐकू शकता. देश खतरे में है या कवितेचं नाव आहे. मुळात मी माझ्या या चॅनलवरती बऱ्याच वर्षानंतर काही व्हिडिओ अपलोड करतो. बराचसा काळ उलटून गेला आहे, आयुष्य भरपूर पुढे गेलं आहे, बऱ्याच गोष्टी शिकायला भेटल्यात, भरपूर वेगवेगळे अनुभव आले आयुष्यात. पण आता या चॅनलवरती मी पुन्हा काही व्हिडिओज अपलोड करणार आहे. वेगवेगळ्या विषयांवरती मी लिहिलेल्या कविता असतील, गझल असतील किंवा चारोळ्या असतील, मी त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे ऑलरेडी या चॅनलला सबस्क्राईब्ड आहेत, पहिले तर मी त्यांची माफी मागतो, कारण का मधूनच मी असा गायब झालेलो आणि आता पुन्हा इतक्या वर्षानंतर, इतक्या काळानंतर पुन्हा काही व्हिडिओ अपलोड करतोय. आणि जे माझे नवीन व्ह्युअर्स असतील, जे पहिल्यांदा हा माझा व्हिडिओ बघतायत, तुम्ही माझ्या चॅनलला भेट देऊ शकता. वेगवेगळ्या विषयांवरती मी ज्या कविता लिहिल्या आहेत, गोष्टी लिहिल्या आहेत, त्या मी या चॅनलच्या माध्यमातून तो शेअर केल्या आहेत. तुम्ही त्या बघा, ऐका आणि जर तुम्हाला माझे विचार पटत असतील, या व्हिडिओमध्ये जे मी माझे विचार मांडले आहेत ते तुम्हाला पटत असतील, तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला भेट द्या. कॉन्टेंट आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि अजून अशाच विषयांवरती मी लिहिलेल्या कविता आणि गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, नवीन नवीन गोष्टी घेऊन येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.